टाटा पॉवर सोलर अधिकृत एजन्सी स्वराज इंटरप्राइजेसचा भव्य शुभारंभ. नांदेड शहरामध्ये स्वराज इंटरप्राइजेस ने घेऊन आलेला आहे टाटा पॉवर सोलर शोरूमच्या माध्यमातून नांदेडकराचे स्वप्न होणार साकार. नांदेड येथील रहिवासी श्रीनिवास देविदास शेजुळे हे या व्यवसायामध्ये दोन हजार बारा पासून या व्यवसायामध्ये असून यांना चांगला अनुभव असून त्यांनी टाटा ब्रँड या कंपनीसोबत काम करायचे. या माध्यमातून टाटा पॉवर सोलार शोरूमचे आज उद्घाटन माननीय खासदार साहेब रवींद्र चव्हाण यांच्या सौभाग्यवती सोनियाताई चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे आमदार बालाजीराव कल्याणकर, शिवश्री शे. रा. पाटील, सोपनराव क्षीरसागर, डॉक्टर रेखाताई पाटील, डॉक्टर सुनील कदम, विठ्ठल पावडे, तिरुपती कोंढेकर, सुशील कोठारी व इतर मित्रमंडळ व नातेवाईक यांनी या प्रसंगी येऊन शुभेच्छा दिल्या.
आमचे मित्र, सामाजिक संघटनेतील सहकारी श्रीनिवास पाटील शेजुळे हे बऱ्याच वर्षापासनं सोलार या व्यवसायामध्ये सातत्यानं काम करत असतात. त्यांनी अनेक शेतीचे सोलार, घराच्या छतावरील सोलार हे बऱ्याच दिवसापासनं यामध्ये ते आहेत. आता त्यांनी या ठिकाणी खूप मोठ्या जागेमध्ये त्यांच्या शोरूमचं या ठिकाणी सुरुवात केलेलं आहे. टाटा कंपनी अतिशय उत्कृष्ट कंपनी आहे. आम्ही या कंपनीचं सोलार देखील वा वापरलेलं आहे शेतीसाठी. त्यामुळं श्रीनिवास पाटलांच्या या शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी सोलार व्यवसायामध्ये दोन हजार बारा ते तेरापासून सोलारचे विविध कंपन्यासोबत काम केलेलं आहे. परंतु आता मार्केटमध्ये अनेक कंपन्या आल्यामुळे को कोणत्या तरी ब्रँडसोबत काम करायचं या दृष्टिकोनातून मी टाटा या ब्रँडसोबत जॉईन झाले आहोत. त्या टाटा शोरूमचे आज उद्घाटन झालेले आहे. टाटा शोरूमच्या उद्घाटनाप्रसंगी माननीय खासदार साहेब रवींद्र चव्हाण यांच्या सौभाग्यवती सोनियाताई चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे व या या अनुषंगाने मी ग सर्व ग्राहकांना विनंती करतो की सोलार बसवल्यामुळे अनेक फायदे होतात, जसे की वीज बिलामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के बचत होते आणि एक वेळेस खर्च करून लाँग लाईफमध्ये त्याचे फायदे घेता भेटतात. त्यामुळे मी सर्व ग्राहकांना विनंती करतो की आपण ग्राहक आणि सोलार वेंडर निवडताना किंवा सोलारची कंपनी निवडताना पूर्ण माहिती घेऊन आणि कंपनीचे जे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत त्यानुसार कंपनीचा ब्रँड वगैरे सर्व पाहूनच निवडायला पाहिजे. याप्रसंगी मी आज शॉप नंबर अठ्ठेचाळीस एकोणपन्नास, राधे माधव प्लाझा, चांदोजी पावडे मंगल कार्यालयाजवळ, डी मार्ट रोड, नांदेड इथं माझ्या ऑफिसचे उद्घाटन के आज झालेले आहे. त्यानिमित्त सर्व ग्राहकांना विनंती करतो की ज्यांना कुणाला सोलार बसवायचे असतील त्यांनी संपर्क करावा.